नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत फुरसुंगी गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होत असून या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, ह्याचं नाव काय?
पेडा.
मित्रांनो, पेड आहे. आदत आहे ना?
हा, 14 महिन्याचा झाला.
14 महिन्यात झाला. आणि गाव कुठलं?
लोणंद.
मित्रांनो, लोणंदचा पेढासुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय फुरसुंगीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्जा, गाव कुठलं?
पंधरे.
पंधरेचं. नाव काय बैल मालकांचं?
दादा सोलेकर, तानाजी ओलेकर.
बरं बरं. आज कुणाबरोबर पाळणार, नियोजन कसं काय?
आज नियोजन आहे काकांनी केलंय, उर्मिला ताई माणिक शेठ गायकवाड यांच्या अर्जुन भर पळणार आहे.
अर्जुन बरोबर पाळणार आहे मित्रांनो. हा, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सोन्या पण आलाय. सोन्याचं गाव कुठलं दादा? आसनगावचा सोन्या आहे. कसं काय नियोजन आहे, आज कुणाबरोबर पाळणार आहे? अरे.
इथलं आमच्या मित्राचं वासरू आहे.
बरं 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 त्याच्याबरोबर आहे.
पळणार आहे.
बरं बरं, चला शुभेच्छा. नाव काय? पक्षा. गाव कुठलं पक्षाचं?
भोसलेवाडी.
भोसलेवाडी कुठं आली?
ते आपल्या जेजुरीत जवळ.
जेजुरी जवळ. आज कुणाबरोबर नियोजन आहे?
ती गुंडा पवाराची सुंदर नियोजन.
बरं बरं, आज चांगलं नियोजन केलं की दादा. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कन्हैया पण आलाय. गाव कुठलं कन्हैयाचं? थोपटेवाडीचं आहे. आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पाळ? सातारचं वासरू. थोपटेवाडी कुठली? नेरे बसली का? बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मळदचा शंकर पण आलाय. कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर आज शंकर?
शंकर आज सुंदर बरोबर आहे.
सुंदर कुठला?
गुळूंच्याचा.
गुळूंच्याचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम पण आलाय बघा. दादा, कसं नियोजन आहे आज?
आज ड्रायव्हरांनी केले नियोजन.
बरं, कुणाबरोबर दिसेल? आदत कोण आहे?
मोठेवाडीचा आहे रायबा.
मोठेवाडीचा रायबा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो 5G आलाय आणि पलीकडचा साई आहे. कसं काय नियोजन आहे आज दादा? 5G बरोबर कोण आहे पाळणार?
मथुरे.
मथुर जालन्याचा. आणि ह्याच्याबरोबर साई बरोबर?
साई बरोबर इथलाच पहिले.
बरं, इथलाच बैल आहे. मुंबईवरून आला तुम्ही?
हो, मुंबईवरून आलोय.
बरं बरं, गाव कुठलं मुंबईमधलं?
कल्याण गंधारी.
कल्याण गंधारी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
हो दादा, नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव शरद वाणी.
कुठलं गाव?
आम्ही शेवगाव, अहिल्यानगर.
अहिल्यानगर, शेवगाव. बरं बरं, तालुका?
तालुका शेवगाव.
शेवगावच आहे. बरं बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
आज हा भुंगा आणलाय.
अहिल्यानगरचा भुंगा आहे. कुणाबरोबर पाळणार आहे?
हा तो सर्किट, आदत सर्किट बरोबर.
आदत सर्किट तिकडचाच आहे का? अहिल्यानगरचाच आहे? आणि घरची गाडी.
घरची गाडी.
आणि पलीकडचा हा?
तो मैबे आहे.
मैब्या कुठला? अहिल्यानगरचा?
हो, आमचाच आहे.
बरं बरं, आणि अजून दुसरा बसलेला हा?
तो रायफल आहे, तो पलीकडे बसलेला.
रायफल. बरं बरं, तो कोणाबरोबर पाळणार आहे?
तर तो आणि रायफल दोन्ही घरच्या गाड्या.
घरच्याच गाड्या पळणार आहे. बरंच लांब आला अहिल्यानगरवरून.
आलो, चला मैदान चांगलं आहे म्हणून.
बरं बरं, कसं होतं मैदान इथलं? काय ऐकून आहे मैदाना संदर्भात?
एक नंबर मैदान होतं.
होय.
हो.
आणि 1 ते 7 नंबरला गाई पण भेट आहे.
हो, गाई पण भेटी.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, शिरसटवाडीचा माहिब्या पण आलाय. दादा, कसं नियोजन आहे आज?
चांगला आहे नियोजन.
बरं बरं, एकाच कासऱ्या बांधलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
मित्रांनो, तरंगफळचा सर्जेराव पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
नियोजन अजून काय माहित नाही.
बरं बरं, तरी काय विजूमध्येकडंच नियोजन आहे का?
मधने फलटण. हा.
बरं चल सर्जेराव, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, 32 शिराळ्याचा राजा पण आलाय. बरंच लांब आलाय दादा तुम्ही. कंदूर का? बरंच लांब आलाय. किती किलोमीटर आहे?
200 किलोमीटर.
200 किलोमीटर आहे. बरं, काय मैदानाचं काय काय सांगाल, मैदान कसं आहे पळायला?
मैदान चांगलं
चांगला आहे मैदान.
बरं बरं, आज बक्षिसं पण तशीच आहेत.
चांगले बक्षीस.
आणि 1 ते 7 नंबरला गाय पण भेट दिली जाणार आहे.
गोमाता बक्षीस.
बरं बरं, आणि ह्याच्याबरोबर पायरा कोणाचा आहे, कोणाबरोबर पाळणार आहे?
ओमकार बरोबर पाहणार संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरच्या ओंकार बरोबर पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
काका सरगरम भैया चोरमले.
बरं बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
रोमनला.
रोमनला. आज कोणाबरोबर पाळणार रोमन?
दैवत गोवेकरने केला पायरा.
बरं बरं, रोमनचं गाव कुठलं?
माळशिरस.
माळशिरसचं रोमन आहे मित्रांनो. सुंदर असं वासरू आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुरुमकरांचा कबाली 4x4 सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. शिव आलाय मित्रांनो. गाव कुठलं शिवचं?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. बरंच लांब आलाय तुम्ही सगळी हां ग्रुपने. आणि पलीकडचेच नाव काय दादा? मन्या. कुठलं गाव मन्याचं? नाशिकचा मन्या आलाय. आणि ह्याचं नाव काय? पाखऱ्या. नाशिकचाच आहे का? पाखऱ्याचं नियोजन कोणाबरोबर आहे? शिव बरोबर आहे. आणि त्याचं? रामा पांढरेंच्या पाखऱ्याबरोबर पाळणार आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. त्याचं नाव काय दादा? लाल्या. आणि पलीकडचं?
रावण.
रावण लाल्या. कुठलं गाव?
हे संगमनेरचे.
संगमनेर. बरं, बरंच लांब आलाय तुम्ही पण. आज कसं नियोजन आहे लाल्याचं त्याचं?
लाल्याचं नियोजन या सूर्याबरोबर आहे.
सूर्या बरोबर. कुठला आहे हा सूर्य? अहिल्यानगरचा सूर्य. आणि ह्याचं?
रावणचं नियोजन बादल बरोबर आहे.
मित्रांनो, रावणचं नियोजन बादल बरोबर आहे. बादल कुठला आहे?
अहिल्यानगर.
बरं, आणि तुमचं नाव?
अक्षय बेरड.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
काय नाव आहे ह्याचं? SPचं गाव कुठलं?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचं SP आहे.
हा.
कसं काय SPचं कोणाबरोबर नियोजन आहे?
तिकडे आमच्या तिकडचे.
बरं बरं, नाव काय तुमचं?
भावलाल काळू पवार.
बरं बरं, पवार. कुठलं गाव तुमचं?
बोरवाडी तांडा.
बोरवाडी तांडा आहे. बरं बरं, किती ना लांब आहे छत्रपती संभाजीनगरपासून?
इथून बरं लांब आहे.
बरं, मग नाही, छत्रपती संभाजीनगरपासून किती लांब आहे?
17-18 किलोमीटर.
18 किलोमीटर आहे. म्हणजे त्या तळेगावच्या साईडला काय बीड?
तळेगाव पुढं राहिलं.
तळेगाव पुढे राहिलं त्याच्या अलीकडं. बरं बरं, आणि कुणाबरोबर नियोजन आहे याचं?
आमच्या तिकडचे.
काय नाव आहे त्या बैलाचं?
काय नाव रे आपल्या बैलाचे जोडी?
पैरेकरीचं नाव काय? हां, मंग्या बरोबर आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. दादा ह्याचं जॉन्ट्या. बरं, कसं नियोजन आहे जॉन्ट्याचं? आज कोणाबरोबर पळणार आहे?
चेतन पोकळे.
बरं, राजा बरोबर पाळणार आहे. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गजा पण आलाय. गजाचं गाव कुठलं? जाफराबाद. जिल्हा जालना. बरं बरं, बराच लांब आलाय की तुम्ही राव. आज कोणाबरोबर पळणार आहे? शिव. कुठला हा का?
हां, चाळीसगावचा शिव आहे ना? बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पांडा आलाय. पांडाचं गाव कुठलं? गाव कुठलं पांडाचं? वैजापूर, छत्रपती संभाजीनगर का? बरं. मित्रांनो, सुलतान पण आलाय छत्रपती. दादा, ह्याचं नाव काय?
सोन्याबाई.
सोन्याबाई. गाव कुठलं?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. प्रॉपर तिथलंच का तुम्ही?
नाही, म्हणजे तिथं लासूर स्टेशन आहे तिथं.
लासूर म्हणजे ह्याच्या जालन्याच्या रोडला?
मुंबई रोड.
मुंबई रोडला. बरं बरं. आणि कसं काय नियोजन आहे याचं?
नियोजन घरचंच आहे आज.
घरचंच नियोजन आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आता नाव काय याचं?
याचं देवा.
देवा. गाव कुठलं?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर लासुर्णेचा देवा आहे. आज कसं काय नियोजन आहे?
सोन्यामध्ये.
सोन्यामध्येच आहे सगळे. आज तुम्ही तिकडनंच पैरे करून आला काय? तिकडचीच भागातली गाडी आली भरपूर आता, तिकडनंच पैरे केलेत. बरोबर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुंबईचा महिब्या पण आलाय डोंबिवलीचा. आज कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर पाळणार आहे?
बादशाह सोबत.
बादशाहसोबत. बादशाह कुठला आहे? मुंबईचाच?
बादशाह नाशिकचा.
उजनीचा. नाशिक उजनीचा तो बादशाह आहे बघा मित्रांनो, त्याच्याबरोबर आपल्याला पळताना दिसणार आहे हा. आज काय मुक्कामी झाला होता का इथं?
हो, रात्री झाले.
रात्री झालाय. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय बारके तुझं? कुठलं सायराज? गाव कुठलं तुझं सायराज? हा, जोगवडी. तालुका
बारामती.
आणि जिल्हा?
पुणे.
हा, जिल्हा माहिती आहे. बरं बरं. आज शाळेला सुट्टी लागली काय तुला? शनिवार आहे काय? बरं बरं. कुठला बैल घेऊन आलास तू?
सर्जा.
सर्जा आलाय मित्रांनो घेऊन. जोगवडीचा सर्जा आहे. कोणाबरोबर पाळणार आहे रे?
पक्षा.
पक्षाबरोबर पाळणार आहे का? कुठल्या?
वडकी.
वडकीच्या पक्षाबरोबर. बरं, चल शुभेच्छा तुला. नाव काय याचं? रुद्रा. गाव कुठलं रुद्राचं? कराडचं रुद्रा. मसूर. बरंच लांब आलाय. आणि पलीकडच्याचं?
शाहीर.
शाहीर. कसं पाळणार आहे जोडी? कोणती कोणती? हाईच घरचाच साज घेऊन आला काय?
हाईच.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. काय तुझं?
मी बालू ड्रायव्हर, राजेवाडी.
बरं बरं. आणि आज कोणकोणती बैल आणली ती?
मी काकाची गाडी हाणा आलो.
बरं बरं.
हो, काकाचा गुरु आहे.
मित्रांनो, काकांचा गुरु आहे. प्रसिद्ध बैलगाडी मालक संदीप काका हरपळे यांचा गुरु आहे हा. हरणे आहे. आणि हा
तो काकाचा पायरा आहे आज आमचा बैल आहे. आमच्याकडून घेऊन आलो.
बरं बरं. नाव काय याचं?
याचं पण हरण्याचं नाव आहे.
हरण्याच नाव आहे. म्हणजे हरण्या हरण्या पळणार आहे का?
नाही नाही, हरण्या नाही, स्वामी पळणार आहे काकाचा. तो काय आला नाही अजून.
बरं बरं, येतो येतो. आणि ह्याचं नाव काय?
याचं नाव काय भाई?
शायनर. गाव कुठलं शायनरचं? चाळीसगावचा शायनर आहे. बरं, हरण्यासोबत आहे. बरं, म्हणजे काकांची सगळी बैल आहेत असं पळायला.
काकाच्या भरपूर गाडी आहेत आज.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक बापू शेठ आंबेकर. नमस्ते बापू.
नमस्ते.
आज कसं काय नियोजन आहे? आज कोणकोणती बैल आणलीत?
पिस्टन आहे 2211.
मित्रांनो, पिस्टन 2211 आहे बघा, पाहू शकता तुम्ही हा. आणि हा?
हा बलमा आहे.
बलमा. आज कसं काय नियोजन आहे? किती बैल पळणार आहेत बापू?
बैला 6-7 बैल आहेत.
6-7. कोणती कोणती बैल आहेत?
पिस्टन हे आहे, बलमा.
बलमा, हा. आणि दुसरे अजून?
अर्जुन बुंगा आल्यानंतर तो आहे.
हा, अजून त्याच्या जोडीला?
बुंगा नाही का मिलिंद पाटलांचा?
बरं बरं. आणि दुसरे अजून?
मित्राचा आहे अजून राजा आहे.
बरं बरं. हां.
शनी ड्रायव्हर पाटला.
हां, आणि अजून?
अजून दुसरे एक दोन बैल आहेत.
बरं, म्हणजे बरीच बैल पळणार आहेत आज. बरं, चला शुभेच्छा बापू तुम्हाला. हो, वेपन पण आलाय. गाव लोणी काळभोर का? बरं, कसं काय नियोजन आहे?
आज होळकरवाडी सुंदर.
होळकरवाडीच्या सुंदर. बरं, वेपन का नाव ठेवले?
ते असंच पोरांनी लाडान ठेवलं.
लाडान ठेवलंय का? बरं, मित्रांनो, आपल्याला भेटले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक उमेश काका हरपळे. काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज बाईकवरतीच काका?
हा, जवळचं गावचं मैदान आहे त्याच्यामुळे.
गावचं मैदान. आज कोणती कोणती तुमची बैल पळणार आहेत?
आता एक्का आहे, सरपंच आहे.
बरं, अजून?
पिस्तूल आहे.
बरं.
चार गाड्या आहेत आपल्या.
चार गाड्या आहेत. एक्काला कोणी पायरा?
एक्काला वादळ म्हणून पाहिजे.
बरं, आणि सरपंचला?
सरपंचला तो मॅक्स म्हणून आहे.
बरं, हां. आणि शंभूला?
शंभू नाही आला, शंभू उद्या पळणार आहे.
बरं.
मोठं मैदान आहे ना उद्या.
बरं बरं
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताची, त्यामुळं मोठ्या मैदानात जाणार.
बरं. चांगले पैरे केले का?
हा, चांगलं.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
हो, गडशिंडीचा विठ्ठल पण आला. आज कसं नियोजन आहे?
नियोजन ड्रायव्हरने केलं.
ड्रायव्हर. किती लांब आहे अंतर? मानमधनं आला पार. हा, बरं बरं, सातारा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. GK गाव कुठलं? GK जेजुरीचा GK कोणाबरोबर पाळणार आहे आज? कोथरूड शंभू. बरं, ह्याचं नाव काय मित्रा? बलम्याचं गाव कुठलं? जेजुरी. बरं, चला शुभेच्छा दादा. शिव. शिवचं गाव कुठलं?
रुईखेल.
रोईखेल, तालुका जिल्हा?
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
जिल्हा अहिल्यानगर. आणि ह्याचं नाव काय?
शंभू.
शंभू. आणि ह्याचं?
सर्जा.
सर्जा. कसं काय नियोजन आहे ह्याचं? कोणाबरोबर नियोजन आहे?
ते राजलक्ष्मी वाले इथं.
बरं, आणि ह्याचं?
राजलक्ष्मी रोडला त्यांचीच आहेत बैल.
त्यांचीच बैल आहेत सगळे. नियोजन कोणाकोणाबरोबर आहेत? कसे पैरे कसे आहेत?
त्यांच्याबरोबर त्यांचेच बैल आहेत.
त्यांचीच बैल आहेत सगळी. बरं, चल, तिन्ही पण त्यांचीच बैल आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नाव काय ह्याचं? बिजली. गाव कुठलं बिजलीचं?
छत्रपती संभाजीनगर, दोन.
बरं बरं, आणि ह्याचं?
लक्षा.
लक्षा, छत्रपती संभाजीनगर. कसे काय पैरे कसे आहेत आज?
अरे, दोन्ही संघ सोबत आहे.
दोन्ही सोबत आहे, घरचाच साथ आहे का?
हो, घरचा साथ.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. भोरचं नाव काय म्हणाल ह्याचं?
तिरंगा.
तिरंगा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गजा आलाय बघा, 4x4 don. आणि ह्याचं नाव काय दादा मागच्याचं? शिवा. गाव कुठलं? चाळीसगाव. मित्रांनो, शंभू पण आलाय. गाव कुठलं शंभूचं? कोथरूडचा शंभू आहे बघा. नमस्ते, नाव काय ह्याचं? हा, गरुडा. गाव कुठलं? ब्राह्मणी. आणि ह्याचं? चिक्क्या. गाव कुठलं? ब्राह्मणी. अहिल्यानगरचे आहेत तुम्ही सगळे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फुरसुंगीकरांचा मुंगळा आयला खतरनाक उडी मारतोय हा. बरं, कोणाबरोबर नियोजन आहे आज? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव काय ह्याचं?
सोने.
सोन्या. गाव कुठलं सोन्याचं?
फुरसुंगी.
फुरसुंगीचा सोन्या. कसं काय नियोजन आहे आज?
आज 4 नंबर गटात पळणार.
बरं, कोणाबरोबर पण पायरा कोणाबरोबर?
बेकरायचं आहे.
बेकरायचं पायरा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, रावण पण आलाय मैदानात.